लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील प्रभाग क्रमांक 10 मधील सावरकर नगर येथील नाशिक महानगरपालिकेच्या मोकळ्या भूखंडामध्ये बांधकाम विभागाच्या वतीनं ग्रीन जिम बसवण्यात आली. दरम्यान ही ग्रीन जिम ज्या ठिकाणी बसवण्यात आली आहे त्या ठिकाणी नाशिक महानगरपालिकेच्या उद्यान विभाग आणि बांधकाम विभागाच्या वतीनं कुठल्याही प्रकारची साफसफाई करण्यात येतच नाही. नाशिक महानगरपालिकेच्या ओपन स्पेसचा वापर काही लोक आपल्या वैयक्तिक कामासाठी देखील करत असल्याचं नाशिक न्यूजच्या पाहणीत उघडकीस आलेलं आहे. या ठिकाणी सिमेंटचे पत्रे, दारूच्या बाटल्या आणि कचरा मोठ्या प्रमाणात आढळून आल्याचं नाशिक न्यूजच्या कॅमेऱ्यात कैद झालंय. दरम्यान या सर्व संदर्भात shivsena पक्षाचे महानगर संघटक देवा जाधव यांनी तीव्र संताप व्यक्त करत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
या ठिकाणी अशोकनगर प्रभाग क्रमांक 10मध्ये सावरकर नगरच्या जनताराजा मैदानाच्या मागच्या साईडला एक महापालिकेची मोकळी जागा असून अतिशय घाणेरड्या अवस्थेत या जागेची इथं दुरवस्था झालेली आहे. मोठ्या प्रमाणावर बाबळीचे झाडं वाढलेले आहेत. त्या ठिकाणी गोडाऊन म्हणून या जागेचा काही लोक वापर करतात. इथं जुने पत्रे पडलेले आहेत. मद्यपी इथं दारू पितात, दारूच्या बाटल्या तसंच अंमली पदार्थांचं सेवनसुद्धा या ठिकाणी होतं आहे. अशा ठिकाणी प्लॉटवर साफसफाई कुठलीही न करता महापालिकेच्या प्रशासनाकडून लाखो रुपये खर्च करून या ठिकाणी हे साहित्य ग्रीन जिमचं बसवण्यात आलं आहे. याची कुठलीही साफसफाई न करता इतके रुपयाचा अपव्यय नागरिकांच्या कररूपी पैशाचा या ठिकाणी जर प्रशासन करत असेल तर त्याचा प्रथमतः जाहीर निषेध आम्ही करतो. या ठिकाणी प्रशासनाने लवकरात लवकर साफसफाई करून या ठिकाणची झाडं याची कटिंग करून हा प्लॉट व्यवस्थित सुव्यवस्थित नागरिकांना उपलब्ध करून द्यावा आणि नागरिकांची या ठिकाणी सोय करावी अशी मी आपल्या नाशिक न्यूजच्या माध्यमातून त्यांना एक विनंती करतो. अन्यथा shivsena तीव्र आंदोलन केल्याशिवाय शांत बसणार नाही. अतिशय घाणेरडा प्रकार या ठिकाणी आहे. महापालिकेच्या अधिकाऱ्यांना थोडीशी लाज वाटली पाहिजे की अशा ठिकाणी आपण लाखो रुपये लोक जे कररूपी पैसे भरतात, ज्या घरपट्टी भरतात, पाणीपट्टी, त्या पैशाचा अपव्यय या ठिकाणी लाखो रुपये खर्च करून हे ग्रीन जिम एवढ्या याच्यात बसवली आहे. महापालिकेचे बाकडे अशा ठिकाणी बसवले की तिथं कोणाला बसता येणार नाही. अतिशय वाईट परिस्थिती. आणि जर अशा प्रकारे पैशाचा अपव्यय होत असेल तर shivsena याचा जाहीर निषेध करते. आणि fadnvis आंनी दत्तक नाशिक अशा स्वरूपाचं जर घ्यायचं होतं तर नाशिक दत्तक नसतं घेतलं तरी चाललं असतं, अशी एक सर्वसामान्य नाशिककर म्हणून माझी भावना आहे.
दरम्यान नाशिक महानगरपालिकेच्या उद्यान विभागानं या ठिकाणी लवकरात लवकर स्वच्छता करावी अशी मागणी सातपूरवासियांकडून केली जाते. तुषार ढेपले, nashik news, Satpur.